प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे फोटोमध्ये Review मी तुम्हाला या चॅनलवर देते. तर सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन सायलीला खूप घाबरत असतो. तुम्ही सगळ्यांना मारायला लागला होतात, हॉटेलमधल्या स्टाफला आउट ऑफ कंट्रोल झाला होतात मिसेस सायली. अरे तुम्ही खूप तोडफोड केली, सगळे पोलिसांना बोलवायला गेले होते, मग मी थांबवलं सगळ्यांना. मिसेस सायली अर्जुन सुभेदार जेलमध्ये, कसं वाटलं असतं ते. सायली रडायला लागते मोठ्याने आणि म्हणते शी शी, आता मी कसं तोंड दाखवू सगळ्यांना, कुसुमताईला कसं उत्तर देऊ मी, आता ना मी पनवेलला परत जातच नाही, मी आता इथून कुठेतरी दूर निघून जाते आता, असं म्हणून ती रडायला लागते. पण अर्जुन खूप हसत असतो. इकडे प्रिया या पूर्णाजीच्या खोलीत आली आहे आणि अस्मिताला खुणवते दार लावून घे. पूर्णाजी म्हणतात दार कशाला लावलंस बाळा, वार येतं ना तिथून. आता लगेच ही प्रिया म्हणते अगं पूर्णाजी तुझ्या घरचे वारे कसे फिरलेत ते बघ आधी. या प्रियाने एवढं तिखट मीठ लावून सांगितलंय त्या पूर्णाजीला आणि पूर्णाजी पण हलक्या कानाच्याच आहेत. आता लगेच प्रिया म्हणते अगं पूर्णाजी तुला काहीतरी दाखवायचंय, हे घर माझं आहे ग आणि इथे जर कोणाचं काही चुकत असेल तर ते तुला सांगेलच ना मी पूर्णाजी. आणि प्रियाने तो व्हिडिओ, सायलीचा व्हिडिओ पूर्णाजीला शेवटी दाखवलाच. तर आता पुढे आपण बघतोय अर्जुन खूप हसत असतो मोठ्याने. सायलीला तो म्हणत असतो अरे कुठे दूर जायची गरज नाहीये तुम्हाला, हे जे काही सांगितलं ना ते मी गंमत केली आहे, तुम्ही काहीच केलेलं नाहीये यातलं. सायली म्हणते अशी कोणी गंमत करतं का सर, म्हणजे जे जे तुम्ही बोललात ते ते मी काहीच केलेलं नाहीये ना काल रात्री. मग अर्जुन म्हणतो तसंच नाही, पण तुम्ही काल रात्री खूप धमाल केलीत. सायली म्हणते म्हणजे काय केलं मी? मग आता अर्जुन सांगतो तुम्हाला ते नृ नृ काय असतं ना ते. मग सायली म्हणते नृत्य. तेव्हा अर्जुन म्हणतो हां तेच ते डान्स करायचा होता तुम्हाला, तुम्ही खूप नाचल्यात काल इथे. आणि आता अर्जुनने जे काही झालं ते सगळं खरं खरं सायलीला सांगितलंय आणि सायली आता अशा प्रकारे तिच्या तोंडावर बोट ठेवतीये. सायली विचारते अर्जुनला मला एवढा का त्रास झाला ते ज्यूस पिल्यावर? मग अर्जुन म्हणतो अरे ऑब्व्हियसली ते ज्यूस नव्हतं, कोणीतरी आपल्यासोबत प्रँक केला होता. नाही म्हणजे खात्रीच आहे तशी मला की तू कोणीतरी तुमच्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केली होती. आता सायली म्हणते काय मी दारू प्यायले? तेव्हा अर्जुन म्हणतो अरे तुम्ही चुकून प्यायलात. आता सायली रडायला लागते पुन्हा आणि म्हणते तरीच माझा ताबा सुटला स्वतःवरचा, शी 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 इतकं घाणेरडं पेय मी कशी काय प्यायले सर, मुळात एवढं गलिच्छ पेय मी पिलंच कसं काय, शी शी शी. आता अर्जुन म्हणतो नाही बरं झालं ते ज्यूस तुम्ही गटागट प्यायला, त्यामुळे ना मला तुमची एक वेगळीच साईड बघायला मिळाली. सायली म्हणते म्हणजे कशी साईड? अर्जुन म्हणतो म्हणजे अशी वेगळीच, तुम्ही अशा बेफिक्र झाला होतात कधीतरी, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही स्वतःसाठी जगलात, म्हणजे कसलंच बंधन नाही, कसलंच टेन्शन नाही, असं कापसासारखं उडत होतात तुम्ही अगदी बिनधास्त. मला या ब्रँड न्यू मिसेस सायली खूप इंटरेस्टिंग वाटल्या. हां तुम्ही ना कधीतरी असं जगत जा स्वतःसाठी. <laughs> सायली म्हणते अरे देवा काल जे काय झालंय ते काय कमी आहे का, आता पुन्हा हे सगळं परत परत आपल्या आयुष्यात यायला नको. अर्जुन म्हणतो मला तर अशी रात्र परत आलेली खूप आवडेल. अहो माझ्यावर विश्वास ठेवा मिसेस सायली, असं बेफिक्र जगत जा आणि तुम्हाला छानच वाटेल त्यानंतर. आता सायली म्हणत असते मला विश्वनाथ काकाचा निरोप घ्यायची हिंमत नाहीये. अर्जुन म्हणतो मी बोलतो त्यांच्याशी, पण तेवढ्यात ते काका येतात आणि म्हणतात काय केलं काल रात्री पार्टीमध्ये, काय सांगणार होतास रे तू, प्रताप आणि कल्पनाला मी सांगणार आहे सगळं काल रात्री काय झालं ते. आता अर्जुन सायली घाबरलेत.
मग आता इकडे अस्मिता ते बघते आणि म्हणते, बापरे पूर्णाजी, ही सायली तर दारू पिऊन धिंगाणा करू लागली ना. पूर्णाजीचे पण काहीसे असे एक्सप्रेशन आहे. खरं तर प्रेक्षकांनो, या पूर्णाजीला चुकीच्या पद्धतीने सांगितलं जाते हे आपल्याला कळतच आहे. तर आता ही अस्मिता म्हणते, बाई हे बघायच्या आधी डोळे का नाही फुटले माझे. लगेच प्रिया म्हणते, सायलीने ना सुभेदारांची अब्रू धुळीला मिसळवली आहे आणि यांची पोरगी घरात बसली आहे ती अब्रू यांची धुळीला मिसळत नाही. काही पण दाखवतात मालिकेत. असो, पण आता हे प्रताप काका हसायला लागतात आणि म्हणतात, अरे पोरांनो तुम्ही हनीमून एन्जॉय करत होतात ना, मग टेन्शन कसलं घेताय एवढं, मी तुमच्या घरी काहीही सांगणार नाही आहे. मग अर्जुन म्हणतो, काका काय आहे ना, आमच्या घरी हे सगळं खूप म्हणजे चालत नाही, हे सगळं खूप ऑड आहे, म्हणून मग म्हणजे सायली तर कधीच अशी वागत नाही. मग आता प्रताप काका म्हणतात, नाही नाही काही काळजी करू नका, मी नाही सांगणार घरी, हां एन्जॉय करा आता, हां घरी पोहोचले की मला फोन करा. मग सायली म्हणते, काका नमस्कार करते हं, आणि तुम्ही या पनवेलला आमच्या घरी, पूर्णाजीला खूप छान वाटेल. मग सायलीने नमस्कार केलाय आणि मग या प्रताप काकांनी त्यांना निरोप दिला. अर्जुन आणि सायली खूप छान मेमरीज घेऊन चाललेत माथेरानवरनं. आता अर्जुन सायलीला म्हणतो, उद्यापासून आता तेच रुटीन. सायली म्हणते, हो ते कोणाला चुकलंय सर. मग आता निघता निघता अर्जुन म्हणतो, अरे थांबा माझा फोन मी राहिलाय, मी फोन घेतोय. आता अर्जुन तो फोन घ्यायच्या निमित्ताने तिथे येतो आणि त्या रूमला न्याहाळतो आणि म्हणतो, ही रूम माझ्या पहिल्या प्रेमाची विटनेस आहे, इथेच मी माझ्या पहिल्या प्रेमाची कबुली दिली आहे, हा नेहमी लक्षात राहतील ह्या मेमरीज.
माझी
तर आता सायली म्हणते, सर निघायचं ना. मग हे दोघं फायनली निघालेत. तर आता इकडे अस्मिता म्हणते, अगं पूर्णाजी डॅडच्या मित्रांचं हे रेस्टॉरंट, त्यांच्यासमोर ही अशी थेरं केले या पोरीने, तू बोलत का नाहीये ग. मग आता पूर्णाजी लगेच म्हणते, बोलायची नाही आता कृती करायची वेळ आली आहे.
कल्पना
नेहमी पाठीशी घालते त्या पोरीला. आता या प्रियाने ना प्रेक्षकांना आणखीन तिखट मीठ लावून सांगितलंय पूर्णाजीला. पूर्णाजीला ती म्हणते, अगं पूर्णाजी तू इथे नव्हती ना तेव्हा बरंच काही झालं. एकदा काय झालं होतं, कल्पना मामीला ना एका बाईने सायलीबद्दल काय बाय सांगितलं होतं आणि ती बाई माझ्याशी सहज बोलायला आली.
आणि
कल्पना मामीने ते बघितलं आणि तिचा असं गैरसमज झाला की मीच त्या बाईला हे सगळं करायला सांगितलं. कल्पना मामी मला खूप ओरडली ग, पण मी तिला उलट उत्तर नाही दिलं हं पूर्णाजी, मी सगळं ऐकून घेतलं माझी चूक नसताना.
पूर्ण
पूर्णाजी लगेच म्हणतात, तू आहेसच ग पोरी गुणाची माझी लेक. मग लगेच प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी माझ्यामुळे या घरात कोणी दुखावलं जाऊ नये ना एवढंच वाटतं ग मला.
पूर्ण
पूर्णाजी म्हणतात, आता मी जाब विचारते कल्पनाला याचा. लगेच प्रिया म्हणते, नको नको पूर्णाजी, तुला माझी शपथ आहे, तू नको सांगूस कोणाला हे सगळं मी तुला बोलली येतं, तुला शपथ आहे ग माझी, माझ्यामुळे या घरात वाद नको.
तुला
पण आता लगेच अस्मिता म्हणते, पण आमच्या सुनेला काही आहे का, सुभेदारांचे सगळे नियम धाब्यावर बसवलेत तिने.
अगं
पूर्णाजी तुला माहिती आहे का, ती कुसुमकडे राहायला गेली होती आणि अर्जुन पण तिच्या पाठीपाठी तिथेच राहायला जात होता आणि तिने कांगावा केला की त्या दोघांना वेळच मिळत नाही म्हणून मम्माने त्यांना हनीमून पॅकेज दिलं, तिने भाग पाडलं मम्माला असं करायला.
पूर्ण
पूर्णाजी विचारतात, हा व्हिडिओ तुला कुठून मिळाला ग बाळा? मग लगेच ही अस्मिता आणि प्रिया एकमेकांना खुणवतात. मग लगेच प्रिया म्हणते, पूर्णाजी हे बघ राग नको मानून घेऊ, पण ना मी त्या दोघांच्या मागावर गेले होते माथेरानला, म्हणजे मला तुला ही कबुली द्यायची की मी राजस्थान टूरला गेलेच नव्हते.
मग
अस्मिता पण म्हणते, अगं पूर्णाजी आमच्या दोघींचाच प्लॅन होता हा, सायली एवढी धड वागत नाही हे दिसतं ना आम्हाला, आणि तिने हनीमूनला वगैरे जाऊन कहर केला ग. मग पूर्णाजी म्हणतात आता मी गप्प नाही बसणार, आता डोक्यावरनं पाणी गेलंय. मग लगेच प्रिया म्हणते अगं पूर्णाजी पण मी तुला हा व्हिडिओ दिलाय हे सांगू नको हं कोणाला. काय ना सायली चुकीचा अर्थ काढेल याचा आणि पुन्हा अर्जुनला आणि मामीला काय पण सांगेल ग माझ्याबद्दल. अगं तुला जे काही जाब विचारायचं ना ते तू स्वतःहून विचार, म्हणजे तिला खोटं नाही बोलता येणार. अगं पूर्णाजी या घरात वाईट घडू नये असंच वाटतं ना गं मला, म्हणून मी तुला व्हिडिओ दाखवला, आपल्या माणसाची काळजी आहे म्हणून ग पूर्णाजी, बाकी काही नाही. मग पूर्णाजी लगेच म्हणतात तो व्हिडिओ मला पाठवून ठेव ग. ए अस्मिता ते ब्लूटूथ का काय असतं त्यांनी घे तो व्हिडिओ. म्हणते पूर्णाजी अगं दरवेळी असंच होतं, मग तिचा गुन्हा झाकला जातो. मग पूर्णाजी म्हणतात नाही नाही या वेळेला तिचा गुन्हा झाकलाच जाणार नाही. इकडे प्रतापराव गंमत करत असतात कल्पनाताईची, बघ बाबा अश्विन कल्पनाची मुलगा सून येणार आहे तर हिने आपल्याला डिश पुसायला लावल्या. अश्विन म्हणतो काय ना अर्जुन दादा जास्ती लाडका आहे ना मम्माचा. मग ह्या कल्पनाताई म्हणतात तुझी बायको येऊ दे मग तूही लाडका होशील. मग अश्विन एकदम नाराज होऊन जातो. मग प्रतापराव काही म्हणजे यांना काय बोलावं ते कळेना. अर्जुन आणि सायली दोघे रिक्षाने पोहोचले त्यांच्या घराजवळ. आता हा अर्जुन वैतागत असतो आणि म्हणत असतो अरे चैतन्याचा फोन का लागत नाहीये, तो येणार होता ना आपल्याला रिसीव्ह करायला. सायली म्हणते अहो सर ते नेहमी त्यांची जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडतात, त्यांचा फोन कुठेतरी म्हणजे स्विच ऑफ नसेल केला त्यांनी, पण कुठेतरी राहिला असेल किंवा रेंज नसेल फोनला. अर्जुन म्हणत असतो अरे पण त्याला सांगितलं होतं ना मी आपल्याला पिकअप कर म्हणून. सायली म्हणत असते सर चैतन्य सरांनी जबाबदारी घेतली आणि ती पार पाडली नाही असं नसतं कधी. तर आता इकडे प्रतापराव म्हणतात अरे बाबा असं नसतं रे अश्विन, माझी बायको आली तरी माझे लाड करतं का कोणी, नाही ना. मग आता लगेच पूर्णाजी येतात आणि म्हणतात कल्पना तुझी अर्जुन आणि ती मुलगी परत कधी येणार आहेत? आता कल्पनाताई म्हणतात मगाशी आला होता अर्जुनचा फोन, ते निघालेत माथेरानवरनं, आता कधीही पोहोचतील. प्रतापराव म्हणतात काय झालं पूर्णाई? आणि आता त्यांनी फक्त पूर्णाजीचा रागाचा चेहरा दाखवला आणि इथेच रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे आपण बघतोय हे बिचारे दोघे जण घरात नाही दारात नाही पाय ठेवतात तेव्हा पूर्णाजीचा तमाशा चालू झालाय. या मुलीने सुभेदाराच्या घराचे अब्रूचे धिंडवडे उडवले, ह्या मुलीला या घरात अजिबात स्थान नाहीये. आता अर्जुनला तो व्हिडिओ दाखवण्यात आलाय, तर आता ऑब्व्हियसली अर्जुन ह्या सगळ्यातनं सायलीला अलगद बाहेर काढेल. प्रेक्षकांनो, असा होता आजचा ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळे रिव्ह्यूज ठरलं तर मग या मालिकेचे एन्जॉय करा. धन्यवाद.